नमस्कार, मी Manoj Bhoyar, Max Maharashtra या डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रकाश आंबेडकरांची ओबीसी आरक्षण बचाव यात्रा सुरू आहे आणि एकीकडे आरक्षणाचा बचाव व्हावा असं म्हणत असताना आंबेडकर म्हणतायत की आरक्षणाची तुम्ही चिंता करू नका, ते टिकेल की नाही हे काम कोर्टाचं आहे, कोर्ट बघेल. दुसरीकडे Maharashtra सरकार सुद्धा ओबीसी आणि मराठा आरक्षणाला धक्का बसणार नाही असं म्हणतायत. तिसरीकडे manoj jarange मात्र ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षण मिळावं यासाठी आग्रही आहे. तर ही मागणी पूर्ण होऊ नये म्हणून लक्ष्मण हाके ओबीसी आरक्षणासाठी आंदोलन करतायत, म्हणजे त्यांनी उपोषण थांबवलं पण आंदोलन त्यांचं अजूनही सुरू आहे, ते मात्र याचा विरोध करतायत. आता मराठा आणि ओबीसी आरक्षणामुळे राज्यामध्ये वाद पेटला. लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा आणि विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी सुद्धा या आरक्षणाच्या मुद्द्यानं पेट घेतलेला आहे. अशा सगळ्या वातावरणामध्ये Prakash Ambedkar ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढतायत. आता आरक्षण बचाव यात्रा काढताना त्यांना एक वेगळीच भीती वाटते. ते म्हणतायत की गावागावामध्ये ओबीसी आणि मराठा असे दोन गट मराठा आरक्षणाच्या मागणीमुळे निर्माण झाले आहेत आणि हे दोन गट निर्माण झाले आणि या दोन गटामध्ये दंगली घडवून आणण्याचा काही लोक प्रयत्न करतील, त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील असं आंबेडकरांचं म्हणणं आहे. आणि हे सांगून त्यांनी परभणीच्या आपल्या सभेमध्ये लोकांना आवाहन केलं की अशा प्रकारे दंगलीला चिथावणी देणाऱ्या गोष्टींपासून आपण दूर राहायला पाहिजे. म्हणजे थेट प्रकाश आंबेडकरांना असं वाटतं की या राज्यातलं वातावरण शांत राहावं, इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी अत्यंत शांततेनं आरक्षणाचा मुद्दा हा निकालात निघावा. अर्थात तेही आठवण करून देतात की आरक्षण देणं हे सरकारचं काम आहे आणि ते कायद्याच्या कसोटीवर किती टिकतं हे ठरवण्याचा अधिकार न्यायालयाला आहे आणि न्यायालयानं यापूर्वी सुद्धा अशा प्रकारे निर्णय देऊन हा आरक्षणाचा जो निर्णय असतो राज्य सरकारचा किंवा कुठलं विधेयक हे योग्य की अयोग्य यापूर्वी सुद्धा राष्ट्र राज्यामध्ये Maharashtra मध्ये ठरवलं गेलं आहे. मला एक गोष्ट लॉजिकली पटत नाही आंबेडकरांची, ती म्हणजे अशी की एकीकडे राज्यामध्ये शांतता नांदावी, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये असं आंबेडकर म्हणतायत, तर दुसरीकडे असं म्हणतायत की मिटकरींचा जो मुद्दा आहे, अमोल मिटकरी आणि मनसेमधला वाद असेल, जितेंद्र आव्हाड आणि संभाजी राजेंमधला वाद असेल, या लोकांच्या गाड्या काय फोडतात? तुम्ही Maharashtra तल्या चार महत्वाच्या नेत्यांच्या गाड्या फोडल्या पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं आहे. हे म्हटलेलं आहे परभणीमध्ये आणि जी भीती व्यक्त केली गेलेली आहे ती नांदेडमधल्या सभेत केली आहे. परभणीच्या सभेमध्ये आंबेडकरांनी म्हटलंय की एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार या चार नेत्यांच्या गाड्या फोडा असं म्हणत Prakash Ambedkar वेगळीकडे अत्यंत दुसरा विघातक असा विचार सुद्धा मांडताय. त्यांना हे म्हणण्याच्या मागे त्यांना काय करायचंय, त्यांच्या मनामध्ये काही नेमकी योजना आहे का? आणि या संदर्भात वादाच्या संदर्भामध्ये विचारांनी वाद सोडवण्यापेक्षा ते असा घातकी विचार का बोलून दाखवतात हे काही कळायला मार्ग नाही. एकीकडे शांततेचा मार्ग तर दुसरीकडे विघातक मार्ग अवलंबतात आंबेडकर आणि ते हेही सांगायला विसरत नाही की या चार नेत्यांच्या गाड्या नेमक्या फोडताना काय करायला पाहिजे. म्हणजे राज्यामध्ये कुठल्या वादाला कोणतंही कारण पुरेसं आहे. प्रत्येक वेळी Maharashtra मध्ये कुठली एक गोष्ट चर्चेत येईल, त्यावरून वाद होईल, पेटेल, दीर्घकाळ राहील किंवा ती तो वाद लगेचच संपुष्टात येईल, अशी अनेक उदाहरणं गेल्या काही वर्षांपासून आपण पाहतोय. आणि आरोप प्रत्यारोप सातत्यानं Maharashtra मध्ये होत आहेत. राजकारणाचा स्तर घसरला असंही म्हटलं जात आहे आणि तो घसरताना Maharashtra च्या जनतेनं पाहिलं सुद्धा आहे. मग एकीकडे अत्यंत अ विचारीपणे आपली भूमिका मांडणारे आंबेडकर, तर दुसरीकडे त्यांनी थेट या चार महत्वाच्या नेत्यांच्या गाड्या फोड फोडा असं आव्हान काही लोकांना केलेलं आहे. या दोन्ही गोष्टी एकाच वेळी Prakash Ambedkar कशा काय करू शकतात याचं उत्तर त्यांनाच द्यायचं आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर यात्रा काढत असताना ते Maharashtra तल्या जनतेशी संवाद साधू पाहतायत, ही एक चांगली गोष्ट आहे, तो त्यांना अधिकारी आहे. आणि या आरक्षण बचाव यात्रांना त्यांना प्रतिसादही मिळतोय. एकीकडे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आंबेडकरांनी सपाटून मार खाल्ला असताना आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाच्या उमेदवारांचं काय होईल याची चिंता सतावत असताना आंबेडकरांनी ही यात्रा काढलेली आहे बहुजन समाजांना एकत्र करण्यासाठी. Maharashtra मध्ये बहुजन समाजाचे नेते खूप आहेत, म्हणजे तिकडे बबनराव तायवाडे असतील, तिकडे प्रकाश शेंडगे आपली बाजू मांडत असतात, Prakash Ambedkar ही बाजू मांडत असतात, त्यानंतर लक्ष्मण हाके आपली बाजू मांडतायत ओबीसी समाजाची. असं सगळं असताना छगन भुजबळ नावाचे एक अत्यंत हेवीवेट राजकीय नेते आहेत, मंत्री आहेत विद्यमान, आणि ते सुद्धा ओबीसीचे तारणहार होऊ पाहतात कधी कधी. मग असं सगळं असताना एक वेगळी यात्रा प्रकाश आंबेडकरांना काढावीशी वाटली. याचं कारण असं की प्रकाश आंबेडकरांनी जे सोशल इंजिनिअरिंगचे प्रयोग Maharashtra मध्ये केले ते प्रयोग आणि त्यांना मिळालेला उत्तम प्रतिसाद पाहता काँग्रेस आणि त्यावेळच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी काही आघाडी होती त्यांना सुद्धा धडकी भरली होती. कारण या दोन्ही पक्षांच्या आघाडीच्या उमेदवारांना प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या उमेदवारांनी लाखा लाखाच्या वर मतं घेतल्यामुळे लोकसभेत आणि नंतर विधानसभेत सुद्धा चांगलाच फटका बसला होता आणि त्यांचे उमेदवार सुद्धा पडले होते. असं सगळं असताना दरवेळेला एक आघाडीमध्ये आपण जाऊ, सहभागी होऊ, माझी इच्छा आहे असं म्हणताना ते काही आघाडीत प्रवेश करत नाही आणि आघाडीचे नेते प्रयत्न करत असतात किंवा आंबेडकरांचीही तशी प्रयत्न करण्याची इच्छा आपल्याला दिसून येते, पण ती काही फलद्रूप होत नाही. असं सगळं असताना आता महाविकास आघाडी सोबत काही आपली आघाडी होणार नाही येत्या विधानसभा निवडणुकीत याचा अंदाज त्यांना पुरेसा आला आणि या तिन्ही पक्षांचा आत्मविश्वास इतका बळावला की आता प्रकाश आंबेडकरांची आपल्याला गरज नाही हेही ते बळेच दाखवून देण्याचा प्रयत्न करतील. असं सगळं करत असताना मग वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar हे एकाकी पडण्याची शक्यता आहे. पण एकाकी पडून सुद्धा यापूर्वी सुद्धा त्यांनी एकट्यानं निवडणुका लढून सुद्धा चांगली मतं घेतली होती. भलेही Prakash Ambedkar ना दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आले ना दोन हजार चोवीस मध्ये निवडून आले, पण दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये जे काही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश आलं, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनं त्यांचे डोळे सुद्धा उघडलेले आहेत. आंबेडकरांना आता नवनवे प्रयोग करावे लागणार आहेत आणि राजकीय नवनवे प्रयोग करण्यामध्ये ते अत्यंत तरबेज आहेत. आंबेडकरांना हे कदाचित कळून चुकलं असेल की वंचित बहुजन आघाडीचा जो वंचितांसाठीचा जो फॉर्म्युला आहे तो काही आता यावेळी कामी आला नाही किंवा लोकांची अशी पक्की धारणा झाली की आंबेडकरांना मतं देणं म्हणजे भाजपला मतं देणं असं आहे किंवा महायुतीला मतं देणं देण्यासारखं आहे. पण त्यापेक्षा त्यांनी थेट महायुतीला मदत केली असती तर कदाचित लोकांना आवडलं असतं, पण ते महायुतीच्या विरोधात बोलतात, भाजपच्या विरोधात कायम बोलत असतात आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो भाजपचा पितृसंस्था आहे भाजपची, त्याला सुद्धा ते कडवा विरोध करत असतात. एकीकडे विरोध करायचा आणि दुसरीकडे अशा प्रकारे मांडणी करून भाजपला अनुकूल असलेली भूमिका घ्यायची हे लोकांना यावेळी अजिबात पटलं नाही, लोकांची खात्री झाली आणि म्हणून तो समाज आंबेडकरांपासून दुरावला. पण आता ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढून कदाचित ओबीसी समाजाला त्यांनी जवळ करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना असं वाटू लागलं असेल की आता ओबीसी आरक्षण हे धोक्यात आहे आणि त्यामुळे कुणीतरी आपल्या समाजाचं आरक्षण टिकवण्यासाठी जर पुढे येत असेल तर त्यांना आपण प्रतिसाद दिला पाहिजे, म्हणून त्यांच्या सभांना वेगवेगळ्या ठिकाणी प्रतिसाद मिळतो आहे.
आता मुंबईच्या चैत्यभूमीपासून सुरू झालेली त्यांची यात्रा ही त्याची सांगता मला वाटतं आठ ऑगस्ट रोजी संभा छत्रपती संभाजीनगर इथे होणार आहे, सात ऑगस्ट रोजी. आणि त्यापूर्वी त्यांच्या सगळ्या वेगवेगळ्या राज्यामध्ये जिथे त्यांची ताकद आहे, जिथे त्यांचा प्रभाव वाढू शकतो किंवा गेलेली ताकद पुन्हा त्यांना मिळवता येईल का याचा अंदाज ते ज्या जिल्ह्यामध्ये दौरा करून करतायत तिथे यापूर्वी त्यांची त्यांचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळालेला. त्यामुळे आंबेडकरांनी जी काही भूमिका मांडली आहे ती अजिबात पटत नाही. म्हणजे शांतता आणि सुव्यवस्था टिकून राहण्यासाठी म्हणून त्यांचं जे काही आवाहन आहे की काही लोक या सगळ्या परिस्थितीचा ओबीसी आणि मराठा आरक्षण समाजामध्ये जे दोन गट मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून पडलेले आहेत आणि या दोन गटामध्ये भडकाभडकी होऊ शकते, काही लोक दंगला दंगली घडवण्याचा जाणून बुजून प्रयत्न करतायत, तर त्यांच्यापासून आपण दूर राहावं. हे आवाहन अत्यंत विचारी आहे, पण दुसरीकडे चार गाड्या फोडा या नेत्यांच्या असं म्हणून ते जर चिथावणी देत असेल तर त्यांची ही भूमिका अजिबात रास्त नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर Max Maharashtra हे डिजिटल News चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद.